आणि म्हणून इथे उपस्थित सर्वांना सांगू इच्छितो की सतत सोशल जस्टिस जे भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदीजी, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण पाहतोय, त्याच्या संदर्भात खिल्ली उडवली जाते. आपण म्हणतो की लाडक्या बहिणींची काय आवश्यकता आहे? मी जसं तुम्हाला सांगितलं की today's reflection of Indian economy is की आपलं दरडोई इन्कम हे $2800 आहे. कशी गरज नाहीये? गरज आहे. आपल्याला तो प्रवास साधायचा आहे, त्याला भरपूर वेळ आहे. जे वंचित आहेत त्यांना आधार द्यावा लागेल. आज शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे, इतकं मोठं नुकसान झालेलं आहे, इतके लाखो हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, आज त्यांना आधार देण्याची आवश्यकता नाहीये, तर आपलं दायित्व आहे की आपण ती मदत केलीच पाहिजे. जेव्हा आपण सन्मान निधी शेतकऱ्यांना 6000 रुपये त्याचा देतो, आपण जेव्हा निराधारांना 1500चे 2500 करतो, जेव्हा आपण या भारतातल्या 4 कोटी लोकांना पंतप्रधान आवास योजनेमधून घर देतो, जेव्हा आपण आपल्या लोकांना 5 लाखाचं आयुष्यमान भारतचं कार्ड काढून देतो, जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य मुलींच्या शिक्षणाला मोफत करतो, that is social justice. फक्त लातूरमध्ये अवतीभोवती आपण हायवेज तयार केले, आपली रेल्वे कनेक्टिव्हिटी चांगली झाली. आपल्या महाराष्ट्रानं, आपल्या भारतानं सगळ्यात मोठा प्रोजेक्ट लातूरला दिला, जे म्हणजे मराठवाडा कोच फॅक्टरीचा होता. तिथं 350 एकरमध्ये आता फॅक्टरी आहे. तिथं जवळपास 11 मोठे असेंब्ली प्लांट्स आहेत, त्याच्यामधून 1920 स्लीपर कोचेस तयार होणार आहेत. एवढं म्हणून चालेल का? हे तर महत्वाचं आहेच. Infrastructure is important, technology is important, त्याच्यासोबत सोशल जस्टिस सुद्धा महत्वाचा आहे. वंचित घटक जे आहेत त्यांना सुद्धा आपल्याला सोबत घेऊन जाण्याची जबाबदारी आणि ही जबाबदारी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय पंतप्रधान करतायत.
मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.